ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोथळीच्या दशरथ नंदीवाले यांची पीएसआयपदी निवड. महाराष्ट्र राज्यात एनटीबीमध्ये प्रथम क्रमांक. कोथळी तालुका शिरोळ येथील दशरथ यल्लाप्पा नंदीवाले यांची राज्य लोकसेवा आयोगाने घेतलेल्या परीक्षेत महाराष्ट्र राज्यात एनटीबीमध्ये प्रथम क्रमांक पटकावून त्यांची पीएसआयपदी निवड झाली आहे.
स्वतःच्या हिमतीवर प्रतिकूल परिस्थितीत असताना देखील त्यांनी यश खेचून आणलं. या त्यांच्या यशामध्ये त्यांची पत्नी सपना दशरथ नंदीवाले हिचा मोलाचा वाटा आहे. ती तासगाव आगारात वाहक म्हणून काम करत असताना आपला पती दशरथ नंदीवाले यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली व यश खेचून आणण्यासाठी तिचा मोलाचा वाटा आहे. निवड झाल्यानंतर कोथळी परिसरात व नंदीवाले समाजातून त्यांची मिरवणूक काढून गुलालाची उधळण करण्यात आली. यावेळी बोलताना दशरथ नंदीवाले म्हणाले, आजकालच्या तरुण वर्गांनी प्रतिकूल परिस्थिती व गरीब असले तरी हादरून न जाता त्याच्यावर मात करत अतिशय मेहनतीने अभ्यास करत जाल तर यश तुम्हाला नक्की मिळेल, असं सांगितलं.
PSI 2021ची जनरल मेरिट लिस्ट लागली, त्यामध्ये महाराष्ट्रात NTBमधून मी प्रथम आलेलो आहे. मग माझा सुरुवातीचा प्रवास म्हणजे जसं घरची परिस्थिती व बायकोचा सपोर्ट ह्यावर मी आधारित माझं पुढचं आता करिअर घडवलेलं आहे. सुरुवातीला भरपूर प्रसंगातून सामोरे जावे लागले. जसं वडिलांना कॅन्सर झाला, वडिलांचं 14ला निधन झालं, 15ला निधन झालं, त्याच्या आधी लग्न करावं लागलं वडिलांच्या इच्छेखातर. त्यानंतर मग चढउतार येत गेले आयुष्यात. बायकोच्या खंबीर साथामुळे मला कोरोना काळात देखील अभ्यासाला यश मिळालं, प्रेरणा मिळाली. प्रत्येक वेळी त्या क्षेत्रातून बाहेर मी गेलो नाही. सध्या आता त्याचा फलित म्हणजे आता सध्या मिळालेले यश आहे. हे यश माझं माझ्या बायकोला, माझ्या आईला, माझ्या बाबांना सर्वांना समर्पित आहे, कारण की त्यांच्याशिवाय माझ्या आयुष्यात कधी पुढची वाटचाल झाली नसती. या सर्वांच्या आशीर्वादामुळं मी NTB या प्रवर्गातून राज्यात प्रथम आलेलो आहे.
एक नंदीवाले समाजाचा
नंदीवाले समाजातून आणि कोल्हापूर जिल्ह्यातून नंदीवाले समाजातून PSI पदी निवड झालेली आहे, याचा आनंद आहे मला.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.